जय हिंद. मी डॉक्टर अविनाश शिंदे. तुम्ही बघत आहात माझं channel straight drive. Straight drive चॅनलमध्ये आपलं परत एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची आता पडघम वाजू लागलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आयाराम गयारामांची देखील गर्दी आता वाढू लागलेली आहे. कोण या पार्टीमध्ये जातोय, कोण त्या पार्टीमध्ये जातोय, कोण कुठच्या पार्टीमध्ये आहे आणि कोण कुठच्या पार्टीमध्ये निघालाय तेच मुळात काही कळेनासं झालंय. आपल्या कोल्हापूरच्या राजकारणाचा जर विचार करायचा म्हटला तर समरजितराजे घाटगे यांनी नुकताच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आता इथून पुढे असे राजकीय स्थित्यंतर आणि राजकीय पक्षांतर आपल्याला बघायला मिळाले नाही तर नवल वाटू नये. तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल, भाजप असेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही राज ठाकरेंचा पक्ष आहे, तर त्या सगळ्यांचीच आता प्रतिष्ठा जी आहे तर ती पणाला लागलेली आहे. आता बरोबर तीन महिन्याच्या कालावधीनंतर विधानसभा निवडणुका होत आहेत आणि विधानसभा निवडणुकामध्ये कोण कुठचा पक्ष किती कामगिरी चांगली करतो याची आता उत्कंठा हळूहळू शिगेला पोहोचेल. एक्झिट पोलचं आणि ओपिनियन पोलचं देखील पीक आता जोरात येईल. नेहमीचे तो पावसाळा याच्याप्रमाणे हे सगळे जे चॅनल्सवाले आहेत तर ते आपली अक्कल पाजळतील, एक्झिट पोलचे अंदाज दाखवतील. एक्झिट पोलचे अंदाज किती जरी त्यांचे चुकले तरी आपलंच जे म्हणणं कसं खरं होतं असं चॅनलवाले सरसावून पुढं आपल्याला बघायला मिळू शकतील. तर मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मला आता असं म्हणायचं आहे की विधानसभा निवडणुका ज्या आहेत तर त्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या वर्षीच्या फार महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. एक नवी दिशा आणि महाराष्ट्राची जी दशा आहे तर ते बदलण्याचं सामर्थ्य जे आहे तर ते या निवडणुकांच्या मध्ये आहे. आणि या निवडणुकांच्या मध्ये सर्वात मोठा लाईमलाईटमध्ये जर कुठला पक्ष असेल तर तो राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे कॅन्डिडेट आहेत तर ते कसा परफॉर्म करतायत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी आमदारांची जी संख्या आहे तर ती एकच्या वरती जाते की नाही याच्याविषयी देखील उत्कंठा शिगेला पोचलेली आहे आणि जनमानसामध्ये त्याच्याविषयी चर्चा चालू आहे. राजकीय धोरण जे आहेत तर ते देखील आता कोड्यात पडलेले आहेत की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जागा किती मिळणार. या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला दोन हजार नऊ सालाकडे जावं लागेल. अमर अकबर अँथनी पिक्चरमध्ये एक अमिताभ बच्चनचा गाजलेला डायलॉग आहे, तूने अपन को इतना मारा लेकिन अपन ने तेरे को एक ही मारा, लेकिन सॉलिड मारा की नाही. आणि हा जो डायलॉग आहे तर तो राज ठाकरे यांनी दोन हजार नऊ साली बोलून दाखवला होता. राज ठाकरे यांचे पदार्पणातच आणि मनसे त्यावेळेला अत्यंत बाल्यावस्थेत पक्ष होता, मनसेचा नुकताच जन्म झाला होता आणि त्याच वेळेला शिवसेना आणि भाजप युतीची फार मोठ्या प्रमाणामध्ये मतं जी आहेत तर ती मनसेनं आपल्याकडे खेचून घेतली होती. विशेष करून मुंबई, ठाणे आणि नाशिक इथला जो मराठी वर्ग आहे, मराठी माणूस जो आपण त्याला म्हणतो आणि मराठीला मराठीच्या मुद्द्यावरती संघर्ष करणारा जो तरुण वर्ग आहे तर तो राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे मोठ्या प्रमाणामध्ये आकृष्ट झाला होता. आणि पहिल्या फटक्यामध्ये राज ठाकरे यांनी तेरा आमदार निवडून आणले होते आणि शिवसेना आणि भाजप युतीचं जे सरकार स्थापन करायचे जे मनसुबे होते तर ते त्यावेळेला धुळीस मिळाले होते, ते केवळ आणि केवळ राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामुळेच. मनसेच्या उमेदवारांनी कितीतरी ठिकाणी दोन नंबरची मतं घेतली होती आणि तेरा ठिकाणी विजयी मतं त्यांनी घेतली होती आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हे जे त्यांचे बीजेपीचे काही साथीदार होते तर त्यांच्या सत्ता स्थापनेच्या मनसुब्यांना सुरुंग लावला होता राज ठाकरे यांनी आणि त्याचा अप्रत्यक्ष असा जो फायदा आहे तर तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीला झाला होता. कारण मनसेला मत देणं म्हणजे हिंदू मतांच्या मध्ये आणि पर्यायानं मराठी मतांच्या मध्ये विभाजन करणं होय असं एक समीकरण त्या कालावधीमध्ये उदयास आलं. परंतु राज ठाकरे यांची जे काही वक्तृत्वशैली होती आणि राज ठाकरे यांच्या मोठमोठ्या ज्या सभा होत्या, राज ठाकरे यांच्या सभांना मिळणारा जो भरघोस प्रतिसाद होता, विशेष करून अठरा ते पंचवीस या वयोगटातले जे लोक होते तर ते राज ठाकरे यांना जबरदस्त आपला नेता मानते झाले होते. परंतु राज ठाकरे यांच्या पक्षाची वाताहत अशी का झाली? मुळात मित्रांनो, राज ठाकरे यांच्या जी स्थापना झाली त्यावेळचा जो राज ठाकरे यांनी अजेंडा घेतला आणि अजेंडा घेतला आणि त्यावेळेला त्यांनी एक झेंडा हातात घेतला तर तो झेंडाच त्यांच्या ऱ्हासाचं कारण ठरलेला आहे. मनसेचा जो मतदार आहे आणि शिवसेना भाजप युतीचा जो मतदार आहे तर तो मुळात हिंदुत्वाकडे बघून त्यांना पक्षाला मतदान करतो. राज ठाकरे ज्या वेळेला शिवसेनेमध्ये होते तर त्यावेळेला राज ठाकरे यांच्याकडे भारतीय विद्यार्थी सेनेची धुरा होती. राज ठाकरे यांच्याकडे एक जहाल हिंदुत्ववादी नजरेनं असं बघितलं जायचं. राज ठाकरे हे बोलायचे देखील बाळासाहेब ठाकरे यांच्या शैलीमध्ये. बाळासाहेब ठाकरे यांची हिंदुत्वाची भूमिका जी होती तर ती राज ठाकरे यांनी पुढे अगदी सरसावून पुढे मांडली होती आणि उद्धव ठाकरे त्यांच्या तुलनेनं एक सभ्य किंवा एक सौम्य असे लीडर ओळखले जात होते. त्यामुळे तरुण वर्ग जो आहे तर तो मोठ्या प्रमाणामध्ये राज ठाकरे यांच्याकडे आकर्षित झाला आणि अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे यांनी नवीन पक्षाची स्थापना केल्यानंतर नवीन पक्ष हा शिवसेनेपेक्षा देखील जास्त कडवट हिंदुत्ववादी असेल आणि शिवसेनेपेक्षा देखील जास्त ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा पक्ष असेल असं ह्या मतदारांना वाटलं होतं. मला देखील त्यावेळेला तसंच वाटलं होतं की राज ठाकरे यांचा जो पक्ष आहे तर तो ज्वलजहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा असेल आणि शिवसेनापेक्षा शिवसेनेपेक्षा देखील तो अत्यंत जहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करेल असं मला त्यावेळेला वाटलं होतं. परंतु राज ठाकरे यांनी पदार्पणातच त्यांची सगळ्यांची निराशा करून टाकली. राज ठाकरे यांनी वरती आपल्या ध्वजाच्या निळा रंग घेतला, मध्ये हिंदुत्वासाठी भगवा रंग घेतला आणि खाली मुस्लिमांची विचारसरणी दर्शवण्यासाठी आपला मुस्लिमांना देखील पाठिंबा आहे आणि मुस्लिम देखील आपल्यात आहेत असं दर्शवण्यासाठी त्यांनी हिरवा रंग घेतला आणि एका धर्मनिरपेक्ष पक्षाचीच त्यांनी स्थापना करून टाकली आणि तिथं राज ठाकरे यांच्या ओहोटीला सुरुवात झाली असं म्हणता येईल आपल्याला.
जे काही तेरा आमदार निवडून आले तर ते एक स्टिरॉइडसारखं जे बाळसं धरतं ना स्टिरॉइडचा डोस घेतल्यानंतर, तर तसं ते बाळसं होतं. परंतु स्टिरॉइडचा जो डोस घेतल्यामुळं जी बॉडी आपण तयार केलेली असते तर ती लवकरच उतरते आणि लवकरच खरं स्वरूप जे आहे त्या बॉडीचं तर ते पितळ उघडं पडणं पड म्हणतो मराठीमध्ये, तर तसं राज ठाकरे यांच्या पक्षाचं झालं. मुळात राज ठाकरे यांचा जो पक्ष आहे तर तो भैयांना आणि युपी आणि बिहारी यांच्या विरोधात तयार झाला होता. परंतु हे करत असताना बाळासाहेब ठाकरे हे आजारी पडले होते. बाळासाहेब ठाकरे हे नंतर दुःखद निधन झालं बाळासाहेब ठाकरेंचं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हिंदू हृदय सम्राट जे पद होतं तर ते पूर्णपणे खाली झालं होतं आणि हे हिंदू हृदय सम्राट जे पद खाली झालं होतं तर ते भरून काढण्याची जी क्षमता होती तर ती केवळ आणि केवळ राज ठाकरे यांच्यात होती. परंतु राज ठाकरे यांनी अवास्तव मराठीचा जो अट्टाहास केला तर तो त्या कालावधीमध्ये फक्त मुंबई, पुणे आणि नाशिक आणि ठाणे या परिसरापुरता मर्यादित होता. आणि इथून पुढे जर जायचं असेल तर त्यांनी हिंदुत्वाचा जो अंगीकार आहे जो बाळासाहेब ठाकरे यांनी लवकरात लवकर केला तो लवकरात लवकर जर हिंदुत्वाचा अंगीकार जर केला असता, घेतला असता हिंदुत्वाचा वसा, तर राज ठाकरे यांच्या पक्षाला वेगळे दिवस पाहायला मिळाले असते. परंतु राज ठाकरे यांनी आपला जो अजेंडा आहे तर तो धर्मनिरपेक्ष ठेवला आणि ॲट the same time त्यांनी युपी आणि बिहारी यांच्या विरोधात झोडायचा जो पवित्रा आहे तर तो घेतला आणि अत्यंत आक्रमक असा पवित्रा त्यांच्या विरोधात घेतल्यामुळं जे मूळ हिंदुत्ववादी जो मतदार आहे राज ठाकरेंच्या पाठीमागं जो जाऊ पाहत होता तर तो खूपच नाराज झाला आणि त्यामुळे तो शिवसेनेतच थांबला. शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे त्यावेळेला मवाळ समजले जात होते राज ठाकरे यांच्या तुलनेनं, परंतु शिवसेनेने हिंदुत्वाचा वसा काही सोडलेला नव्हता. शिवसेनेनं मराठीचा मुद्दा थोडासा सौम्य केला होता, परंतु हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिवसेनेची भारतीय जनता पक्षाबरोबर जी जी युती होती तर ती त्यावेळेला देखील अभंग होती आणि त्यामुळं उद्धव ठाकरे हे तुलनेनं सौम्य जरी समजले जात होते तरी हिंदुत्वाचा जो कोर मतदार आहे तर त्याला उद्धव ठाकरे यांच्या पक्षालाच पसंती द्यावीशी वाटली आणि राज ठाकरे यांचा जो तिरंगा जो आहे तर तो अनेकांच्या डोळ्यात खुपू लागला. राज ठाकरे यांनी वरती जो निळा रंग घेतला आहे तो देखील भले आम्ही मान्य करू, परंतु खाली जो हिरवा रंग घेतला आहे तर तो मुस्लिमांचं लांगुल चलन करण्यासाठी हिरवा रंग घेतलेला आहे, अशी बऱ्याच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची भावना तयार झाली आणि त्यामुळे पर्यायानं ते जे कार्यकर्ते होते तर ते हिंदुत्वाशी एकनिष्ठ राहिले आणि हिंदुत्वाशी एकनिष्ठ राहता राहता पर्यायानं ते शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले, भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ राहिले. त्यामुळं ज्या प्रमाणामध्ये राज ठाकरे यांना अपेक्षा होती की आपल्यासारखा तोलामोलाचा नेता ज्यावेळेला शिवसेनेतनं बाहेर पडतो त्यावेळेला आपल्याला कार्यकर्त्यांचं फार मोठं पाठबळ मिळेल, ही जी अपेक्षा राज ठाकरे यांची होती तर ती फोल ठरलेली होती. दुसरा एक चान्स मिळाला राज ठाकरे यांना, तो अकरा ऑगस्ट दोन हजार बारा रोजी मिळाला. अकरा ऑगस्ट दोन हजार बारा रोजी जे म्यानमार आहे तर आपल्या शेजारचंच राष्ट्र आहे, तर तिथं जे रोहिंग्या मुसलमान आहेत तर त्यांच्यावरती तथाकथित सरकारनं अत्याचार केले होते आणि त्या अत्याचाराच्या विरुद्ध बंद कुठल्या मुसलमानांनी पुकारला, इथं मुंबईमध्ये पुकारला. कुठं पुकारला तर आझाद मैदानामध्ये पुकारला.
अत्याचार कोणाविरुद्ध झाले? रोहिंग्या मुसलमानांच्या विरुद्ध. ते कुठं झाले? म्यानमारमध्ये झाले. म्यानमारचा आणि हिंदुस्थानचा काय संबंध? काहीच संबंध नाही. परंतु इथल्या मुसलमानांना ही खुमखुमी होती की आपली ताकद या निमित्तानं दाखवायची आणि त्या निमित्तानं त्यांनी ताकद दाखवून दिली. आणि त्या रॅलीमध्ये अकरा ऑगस्ट दोन हजार बारा रोजी जी रॅली झाली तर त्याच्यामध्ये एक महाराष्ट्राच्या इतिहासातला जो काळा दिवस आहे तर तो लिहिला गेला. हुतात्मा जे स्मारक असेल, अमर जवान जे स्मारक आपण म्हणतो, त्या स्मारकाची देखील धर्मांध मुसलमानांनी तोडफोड केली. ॲक्च्युली त्या स्मारकाचा त्याच्यामध्ये काहीच दोष नव्हता, परंतु धर्मांध मुसलमानांनी ही तोडफोड का केली? कारण हे आम्ही मानत नाही, ही काफरांची प्रतीक आहेत. हा जो राग आहे तर तो त्यांच्या पाठीमागं होता. म्यानमारमधल्या मुसलमानांचा आणि इथल्या मुसलमानांचा काही संबंध नव्हता, परंतु तरी पण ते तिथल्या मुसलमानांच्या भाई मानत असल्यामुळं आणि पर्यायाने इथल्या हिंदूंच्या वरती राग काढण्याची जी त्यांची जुनी प्रवृत्ती आहे तर त्या जुन्या प्रवृत्तीला खतपाणी काँग्रेससारख्या पक्षानं घातल्यामुळं त्यांनी तो दंगा केला. आणि त्याच्यामध्ये तीन जे पोलीस युवती असतील, पोलीस कॉन्स्टेबल्स असतील, तर त्याच्यावरती देखील तिथं अत्याचार करण्यात आले आणि काही पोलिसांच्या वरती हात टाकण्यापर्यंत देखील त्यांची मदत गेली. त्यावेळचे जे पोलीस आयुक्त होते तर ते अरूप पटनायक होते. अरूप पटनायक यांनी त्यावेळेला एक बोटचेपी भूमिका घेतल्यामुळे त्यांना राजीनामा द्यायला लागला आणि त्यांची उचलबांगडी करण्यात आली. हा भाग नंतरच आहे, परंतु हा जो धर्मांध मुसलमानांनी धुडगूस घातला होता आणि हायदोस घातला होता याच्या विरोधात राज ठाकरेंना बोलायला एक चान्स मिळाला होता, एक संधी मिळाली होती आणि त्या संधीचं सोनं राज ठाकरे यांनी करायला पाहिजे होतं. अगदी इंग्रजी दैनिकामध्ये त्या दिवशी मनसेचा जो दुसऱ्या दिवशीचं जे प्रत्युत्तर होतं, मनसेचा दुसऱ्या दिवशीचा जो उत्तर मोर्चा होता तर त्याच्या त्याला एक प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात मिळाली होती. आणि मनसे हा शिवसेनेचा हिंदुत्वाचा अजेंडा स्नॅच करणार का, अशा पद्धतीचे प्रश्न जे होते तर ते इंग्रजी दैनिकामध्ये विचारले जाऊ लागले. आणि त्याच वेळेला राज ठाकरे यांना हा दुसरा चान्स मिळाला होता की हिंदुत्वाचा जो शिवसेनेचा जो अजेंडा आहे तर तो पूर्णपणे हिसकावून घ्यायचा. परंतु तिथे देखील राज ठाकरे यांनी निराशा केली. राज ठाकरे यांनी तिथं मॉब चांगल्या पद्धतीनं जमवला, राज ठाकरे यांच्या त्या उत्तर मोर्चाला गर्दी चांगल्या रीतीने जमली, त्यांचं भाषण देखील चांगलं झालं. परंतु त्या भाषणामध्ये त्यांनी सरसकट सगळ्या मुस्लिमांच्या वरती शरसंधान करायचं सोडून युपी आणि बिहारी मुस्लिमांच्या वरतीच शरसंधान केलं आणि महाराष्ट्रातले जे दंगा करणारे मुसलमान होते, आता तो अमर जवान ज्योतीचं जे तोडफोड करणारा जो मुलगा होता तर तो कुर्ल्यामधलाच राहिला होता, तो महाराष्ट्रातलाच होता. परंतु महाराष्ट्रातले मुसलमान हे किती साजूक आहेत आणि किती पवित्र आहेत आणि युपी आणि बिहारमधले जे मुसलमान आहेत ते बाहेरून येतात, ते दंगे करतात, अशा प्रकारची काही हिंदुत्वाला न रुचणारी जी भूमिका आहे तर ते राज ठाकरे यांनी मांडली. आणि त्याच्यामुळं उरल्या सुरल्या ज्या आशा होत्या की राज ठाकरे कडवट हिंदुत्वाचा अजेंडा घेतील, ही देखील आशा कार्यकर्त्यांची आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची फोल ठरली. आणि त्यामुळं पर्यायाने हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे होते तर ते शिवसेना आणि भाजपशीच एकनिष्ठ राहिले. त्याच्यानंतर राज ठाकरे यांनी काय केलं, राज ठाकरे यांनी एखादा मुद्दा घ्यायचा आणि सोडायचा.
राजकारणामध्ये शरद पवार यांनी देखील अत्यंत मुद्द्यांची धरसोड केलेली आहे, परंतु बाळासाहेब ठाकरेंची जी रेप्लिका आहे, बाळासाहेब ठाकरे यांची जी प्रतिमा आहे तर ती राज ठाकरे यांच्यात उमटत असल्यामुळं बाळासाहेब ठाकरे यांनी असल्या कुलंगड्या कधी केल्या नाहीत आणि सत्तेसाठी असल्या तडजोडी पण कधी केल्या नाहीत. बाळासाहेब ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं होतं की माझ्या पक्षाची ज्यावेळेला काँग्रेससारखी अवस्था होईल तर त्यावेळेला हे मी माझं दुकान बंद करेन. एवढे बाळासाहेब ठाकरे स्वतःच्या तत्वाशी आणि हिंदुत्वाशी एकनिष्ठ होते. बाळासाहेब ठाकरे यांनी मूठभर मुस्लिमांच्या मतांसाठी कधीही तडजोडी केल्या नाहीत. मला त्यांची मतं नकोत, मिळाली तरी पण नकोत, असे एका सभेमध्ये बाळासाहेब ठाकरे बोलले होते आणि त्यांची जी सभा आहे तर ती आज देखील श्रोत्यांच्या कानामध्ये गुंजन घालत असते मित्रांनो. आणि त्या पद्धतीचा जो नेता आहे तर त्या राज ठाकरेकडे सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते बघत असताना मनसेनं एखादा मुद्दा धरायचा आणि तो सोडून द्यायचा, मराठी पाट्यांचा जो मुद्दा आहे तर तो धरायचा, त्याच्यानंतर सोडून द्यायचा. मग मनसेवरती कॉम्प्रोमाइज आंदोलनाचे जे आरोप आहेत तर ते व्हायला लागले. आता नुकताच मनसेनं मशिदींवरच्या भोंग्याचा जो मुद्दा हातात घेतला होता तर त्याच्या बाबतीत देखील असाच धरसोडपणा केला. त्याला कारण अर्थातच वेगळे आहेत, कारण आत्ताच्या मनसेमध्ये तेवढं सामर्थ्य नाहीये की एखादा मुद्दा त्यांनी हातात घेतला तर तो पहिलं तरी नेण्याचं जे सामर्थ्य आहे, जे कार्यकर्त्यांचा जो केडर बेस आहे तो लागतो, तर तो मनसेकडे बिलकुल नाहीये. तिसरी गोष्ट म्हणजे राज ठाकरे यांनी आपल्या खाली जे नेतृत्व होतं तर ते उगवूच दिलं नाही, कारण राज ठाकरे हे कधी बाहेरच पडले नाहीत. राज ठाकरे यांच्या बाबतीत असं गमतीनं म्हटलं जातं की ऊठ दुपारी आणि घे सुपारी असं गमतीनं म्हटलं जायचं आणि ते आरोप जे आहेत तर ते खरे ठरतात की काय आणि खरे होतात की काय असे त्यांच्या समर्थकांना देखील वाटू लागलं. कारण एखादा मुद्दा घ्यायचा आणि त्या मुद्द्याबद्दल एक गदारोळ भरपूर घालायचा, प्रसार माध्यमातून गदारोळ भरपूर घातल्यानंतर एक तीन चार दिवस त्याची चर्चा झाल्यानंतर ती चर्चा कुठच्या कुठं हवेमध्ये विरून जायची आणि तो मुद्दा नंतर कुठेतरी प्रसार माध्यमांच्या पटलावरून गायब होऊन जायचा. आणि तोपर्यंत एक ते दोन महिने राज ठाकरे जे आहेत तर ते अज्ञातवासात गेल्यासारखे जायचे. कार्यकर्त्यांशी कुठलाही संपर्क नाही, कुठचा दौरा नाही आणि काही नाही आणि संपर्क यंत्रणा शून्य. आणि त्याच्यानंतर एक पाच ते सहा महिन्यानंतर दुसराच कुठला तरी मुद्दा घेऊन राज ठाकरे यायचे. त्यामुळे अशा धरसोड प्रवृत्तीला प्रतिसाद मिळणं हे जनसामान्यांच्याकडून अशक्य होतं, कारण मुळात राज ठाकरे यांच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंची प्रतिमा जी आहे तर ते सर्वसामान्य लोक बघत होते आणि अशा प्रकारचे शरद पवारांच्या सारख्या लफडी कुलंगडी करणं हे लोकांना पटलं नाही आणि त्याच्यामुळं लोक राज ठाकरेकडे आकृष्ट कमी होऊ लागले आणि राज ठाकरेंच्या पक्षातलं जे आउटगोईंग आहे तर ते जबरदस्तरित्या चालू झालं. राज ठाकरे यांचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करायला लागले किंवा भाजपमध्ये प्रवेश करायला लागले. बाळा नांदगावकर असतील किंवा शिशिर शिंदे असतील किंवा अगदी आताच्या कालावधीमध्ये भाजपमध्ये जे आलेले प्रवीण दरेकर असतील, तर याच्यानंतर किंवा आधी अविनाश जाधवांचं देखील नाव आपल्याला या ठिकाणी घेता येईल. राज ठाकरे यांनी दुसऱ्या फळीतलं जे नेतृत्व आहे तर ते तयार केलं नाही मित्रांनो, आणि त्याच्यामुळे दुसऱ्या फळीतलं नेतृत्व तयार न झाल्यामुळं तिसऱ्या फळीतलं आणि चौथ्या फळीतलं नेतृत्व तयार होण्याचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे जो केडर बेस आहे आणि राज ठाकरेंच्याकडे जो कार्यकर्ता आहे, जो आदेश दिल्यानंतर चवताळून उठावा आणि त्यांनी त्या राज ठाकरेंच्या आदेशाचं पालन करावं, जसं बाळासाहेब ठाकरे यांनी उचललं ते बोट आणि केली मुंबई बंद, असा जो बाळासाहेब ठाकरे यांचा जो पवित्रा होता तर तो फक्त केडर बेसवरतीच जो आहे तर तो सिद्ध झाला होता. आणि बाळासाहेब ठाकरे यांचं जे सोनं होतं तर ते लखाकून उठलं तर ते फक्त केडर बेसमुळं आणि कट्टर शिवसैनिकांच्यामुळं. राज ठाकरे यांच्याकडे तसं सैनिकांचं पाठबळ कधीच मिळालं नाही, कारण राज ठाकरे यांच्याकडे मी जी आता कारणं सगळी सांगितली तर त्याच्यामुळे जे कार्यकर्ते आहेत तर ते हळूहळू कमी व्हायला लागले. आणि राज ठाकरे यांच्याकडं तेरा आमदार होते तर त्याच्यातला एकच आमदार शिल्लक राहिला. राज ठाकरे यांच्याकडं जी नाशिकची सत्ता होती तर ती देखील काढून घेतली जनतेनं आणि तिथून पुढं कधीही राज ठाकरे यांना त्याची जी ब्ल्यू प्रिंट आहे तर ती यशस्वी करायची कधीच संधी जनतेनं दिलेली नाही. आज देखील राज ठाकरे म्हणत असतात माझ्या हातात एकदा सत्ता द्या, मी सगळा महाराष्ट्र सुतासारखा सरळ करतो, परंतु त्यांच्यावरती विश्वास ठेवायला कुणी तयार नाहीये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही राज ठाकरे यांची वाटचाल राहिलेली आहे. आता नवीन विधानसभेच्या ज्या निवडणुका होतील तर त्याच्यामध्ये आता जो मतदार वर्ग आहे तर तो कुणाच्या साधेला प्रतिसाद देतोय तर ते आता बघायचं. परंतु हे फार मोठं मनोरंजक ठरणार आहे, कारण उद्धव ठाकरे यांनी आता हिंदुत्वाचा जो वसा आहे तर तो पूर्णपणे टाकून दिला जमा आहे आणि उद्धव ठाकरे हे काँग्रेसचा मफलर घालून ज्या पद्धतीनं फोटो सेशन करत आहेत तर त्या पद्धतीनं त्यांचा जो केडर बेस जो आहे तो देखील नाराज झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. तो हा नाराज झालेला जो केडर बेस आहे तर तो राज ठाकरे यांच्याकडे वळतोय का, हा नाराज झालेला जो केडर बेस आहे त्याचा फायदा भाजपला होतोय का, हे देखील जाणून घेणं तितकंच मनोरंजक ठरणार आहे आणि येत्या कालावधीमध्ये आपल्याला त्याचं उत्तर मिळू शकेल. मित्रांनो, येत्या कालावधीमध्ये जे विधानसभेच्या निवडणुका आहेत तर त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये ही जी कॉम्पिटिशन आहे तर ती अत्यंत वरच्या लेवलला जाऊन पोहोचलेली आहे मित्रांनो. आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्येच मुंबई का किंग कौन हे जे उत्तर आहे तर ते आपल्याला मिळू शकेल आणि राज ठाकरे यांना आणखीन एखादा चित्रपटातला डायलॉग मारायला चान्स मिळतोय का तर ते आपण या निमित्तानं बघूया. तूर्त इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.